ओमकाली कोणाचं नाव महाराज नमस्कार प्रणाम कल्याण हो कोणजे काय नाही म्हटलं आपलं बांगलादेश मध्ये आपल्या हिंदूवर फार अत्याचार होतोय हो महाराज हो माहिती मला हो ना बोल तुम्ही म्हणजे ते आपण लोकांनी जागृत झाले पाहिजे हिंदू लोकांनी आमचं आम चालू आहे कार्य ओमकाली सेनेतर्फे आम्ही मोर्चे बिरसे काढून राहिलो हो ना आणि इथं पण कसं माहितीये काल पण बीड मध्ये पण आहे ना एक मर्डर झाला आपल्या हिंदूचाच झाला आपल्या मराठा समाजाचा होतं काहीतरी एका माणसाने मारलं ते धनंजय मुंडे हिंदू हिंदू काही उपयोग नाही बोलून हो ना का बरं माहिती का ते मुसलमानने मारलं असत आपण काहीतरी के केलं नाही हिंदू हिंदूत काही नाही वाद हो ना ते तुम्ही पण म्हणले होते मराठा काहीतरी ते राक्षस आहे त्याच्यामुळे तर झालं ना नाही हिंदुत्व हिंदू हिंदूंमध्ये जे फूट पाडून राहिले ते राक्षस आहेत हा तेच म्हणजे मग राक्षस नेमकं कोण आहे देवेंद्र को दे फडणवीस आहे का को कोण आहे मग हिंदू हिंदू मध्ये जे जातीवाद करून फूट पाडतात ते राक्षस आहेत तुम्ही पण बोलू ना मराठा राक्षस म्हणून मर्डर झालं त्याच्याबद्दल बोलला माझा शोध अरे कोणते एक दोन इकडे तिकडे मर्डर होत राहतात त्याला कुठं जातो तुझ्या मार्ग भोग तुझ्या तुझं मर्डर झालं म्हणजे महाराज भेंचोत तुझ्या मायाची काय तुझ्या काय म्हणतो रे माया घाल्या एक दोन मटर होतात अरे छिनाच्या आमच्या सरपंच मटर झाला माझा बद्दल तुम्ही जातीवाद कराल का तुझ्या मायाची घाट तुझ्या अरे अरे कुठल्या कुठंच अरे तुझ्या मायाचा भोजला तुझ्या भेंचोत अरे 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 तुला ते कनफडीत मारा वाटत मात्र शोधा तू म्हणलं नसतं ना ते झालं नसतं लोकांना वाटतं मराठा राक्षस म्हणून मराठ्याचे मटवू लागले पुऱ्या महाराष्ट्रात माहिती का अरे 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 काय शक्य जर बोलतो गांड्या कुठल्या कुठं कुठल्या कुठं तुझ्या मायचा भोजला तुझ्या भेंचोत कालिका परमेश्वरी जर मी चुकीचा असेल तर माझा नाश नाश कर तू देऊ नायचं तुझं काम नव्हतं मराठा राक्षस माझं परमेश्वरी तुझ्या मायचा भोजला तुझ्या भेंचोत भावानी आई भावानी भवानी आमची आहे आम्ही ना आम्ही आम्ही मराठ्यांनी आम्ही केले माहिती का रक्षण करतो आम्ही तो मात्र राक्षस आहे मराठा राक्षस आहे म्हणतो तुझ्या मायचा भोजला तुझ्या माय घाल्या कालिका परमेश्वरी पाहून राहिली सगळे पाहते माय घाला तू लहंग घालतो तुझ्या मायचा छक्का तुझ्या गांड्या बोलून घ्या तुम्ही बोलून बोलून तुझ्या कन्फडी शोधा तुझ्या मायचा काढा काय म्हणलं जितकी भडा काढाय कशाला हिंदू मध्ये वाद लावतो माय घाला तू बोलला नसत ना ते मध्ये मटर झालं नसतं ना मराठा बोलण्याचं मटर झाचा ते पण हिंदू निकाला ना शोध असा तुमचा भ्रम आहे की माझ्या बोलण्यामुळे झालं ते बीडच्या लोकांना बीडच्या बीडच्या आहे ना धनंजय मुंडेला आणि ते पंकजाला वाटलं ना मराठा राक्षस म्हणून काय ते तोडून टाकण्यासाठी मी निर्णय पण काय झालं तिथं तुला कळतं का तुझ्या बोलण्यावर त्यांना वाटलं की मराठा राक्षस आहे त्यांनी मर्डर केला तिथं साठी कार्य करून राहिलो जगदंबे काय काय करत तुझ्या माईचा बोल तुझ्या माय घाल्या शक्या लावड्या अजून म्हणा काय म्हणलं माय घाल्या भवानी पाहून राहिलेली तुझ्या मायचा भवानी आमची सत्यवादी असेल विजय होईल जो जातीय सांगण्यामध्ये हे मात्र झालं धनंजय मुंडे केला ते केला सांगणार तू तो बोलला तो बेंचोत त्यांना मंत्रिबंद म्हणून जगदंबा तुझ्या भोग देवाचं नाव घेतो मायच्या लवड्या तुझ्या मायची गाय तुझ्या सगळं